आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे ज्यांचं वय हे 80 वर्ष आणि त्याच्यावर आहे अशा सर्वांसाठीच एक आनंदाची बातमी आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 16 जानेवारी 2024च्या वित्त विभागाच्या या शासन निर्णयामध्ये कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनात 1 जानेवारी 2024 पासून वाढ करण्याबाबतचा एक महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. नेमका निर्णय काय आहे ते आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात कोणत्या संवर्गाच्या किती जागा आहेत हे जर आपल्याला समजून घ्यावयाचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण वित्त विभागाचा हा शासन निर्णय समजून घेऊया. 80 वर्ष व त्यावरील राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतन अथवा कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ दिनांक 1/1/2019 पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन आता असा आदेश देत आहे की सदर दर दिनांक 1/1/2024 पासून पुढील प्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. 1. वय वर्ष 80 ते 85 मूळ निवृत्ती वेतनात 20% वाढ. 2. वय वर्ष 85 पेक्षा अधिक ते 90 वर्ष मूळ निवृत्ती वेतनात 30% वाढ. 3. वय वर्ष 90 पेक्षा अधिक ते 95 वर्ष मूळ निवृत्ती वेतनात 40% वाढ. 4. वय वर्ष 95 पेक्षा अधिक ते 100 मूळ निवृत्ती वेतनात 50% वाढ. आणि 5. वय वर्ष 100 पेक्षा अधिक मूळ निवृत्ती वेतनात 100% वाढ. सदर लाभ केवळ 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही.
या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई अथवा कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961, सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो त्या ठिकाणी आपण संकेतांकाच्या सहाय्यानं वाचू शकता. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.